देशातील सर्व भाषांमध्ये सुसंवाद निर्माण झाल्यास भारतीय संस्कृती समजून घेता येईल, असं प्रतिपादन डॉ.के.ए. पाटील यांनी केलं. शाहूवाडी तालुक्यातील श्री शिवशाहू महाविद्यालयात आयोजित भारतीय भाषा दिन कार्यक्रमात ते बोलत होते.
शाहूवाडी तालुक्यातील सरूळ इथल्या श्री शिवशाहू महाविद्यालयात भारतीय भाषा दिवस साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे उद्घाटन प्राचार्य डॉक्टर HT. Dinde यांच्या हस्ते झालं. प्राध्यापक प्रकाश नाईक, प्राध्यापक राज गायकवाड तसंच विद्यार्थी करण जाधव आणि संयुक्ता सोनार यांनी लघुनाटिका सादर करून भाषेचं महत्त्व पटवून दिलं. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर HT. Dinde यांनी भाषा विषयासंबंधी येणाऱ्या आव्हानांना सक्षमपणे तोंड देण्याविषयी मार्गदर्शन केलं. भारतीय भाषा टिकवून ठेवणं आणि या भाषा जगभर नेण्यासाठी प्रयत्न होण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. यावेळी प्राध्यापक LT. Arge, प्राध्यापक A. A. Patil, doctor PT. Waghmare, प्राध्यापक PA. Charankar, प्राध्यापक AP. Patil, प्राध्यापक DV. Nalge, प्राध्यापक LK. Borate, प्राध्यापक ए. मुसळे, डॉक्टर सागर कांबळे, प्राध्यापक UD. Patil, प्राध्यापक पी. देशमुख, प्राध्यापक SG. Pirzade, doctor A. A. Attar, प्राध्यापक JB. Harugade, प्राध्यापक RA. Mudale यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते.